नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधानपरिषदेतली कामकाजाची तीन आठवड्यांची कोंडी अखेर फुटली. राज्यातल्या एकतीस लाख शेतकऱ्यांना संस्थात्मक पतपुरवठ्यात पुन्हा आणण्यासाठी सरकार कटिबद्ध, मुख्यमंत्र्यांची विधानपरिषदेत ग्वाही. आदिवासींच्या जमिनी त्यांना विकायच्या असल्यास त्यासंदर्भात धोरण तयार करण्याचा विचार असल्याचं महसूल मंत्र्यांकडून विधानसभेत स्पष्ट. लोकसभेत वस्तू आणि सेवा कर विधेयकावर चर्चा सुरू. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचा दोन हजार तीनशे अकरा कोटींचा अर्थसंकल्प सादर. नीटसाठी मराठवाड्यात औरंगाबादबरोबरच आता नांदेडलाही परीक्षा केंद्र. आणि राज्यात उष्म्याचा तडाखा, उष्माघाताचे राज्यात तीन बळी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. विरोधकांकडून बहिष्काराचं अस्त्र उगारलेलं असताना आजही विधानसभेचं कामकाज त्यांच्या अनुपस्थितीत पार पाडण्यात आलं. विरोधकांच्या नावे असलेल्या प्रश्नांवरही प्रश्नोत्तराच्या तासात चर्चा झाली. नुकसानग्रस्त पिकांचा पंचनामा करण्यासाठी आता विमान कंपनीच्या प्रतिनिधी विमा कंपनीच्या प्रतिनिधीसोबत महसूल आणि कृषी विभागाचेही अधिकारी उपस्थित असतील आणि मगच पीक विमा योजनेची भरपाई मार्गी लागेल असं धोरण कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या संदर्भातल्या प्रश्नावर जाहीर केलं.
या स्पॉट पंचनाम्याच्या बाबतीमध्ये आता येत्या नवीन खरीप हंगामापासून कृषी विभागाचे अधिकारी, महसूल विभागाचा अधिकारी आणि विमा कंपनीचे अधिकारी असा संयुक्तिक या ठिकाणी स्पॉट पंचनामे केल्यानंतरच या विम्याचा निकष ठरवला जाईल आणि शेतकऱ्यांना मदत केल्या जाईल.
ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही त्यांच्यासाठी एक लवाद नेमून त्यांच्याकडे दाद मागण्याची योगेश सागर यांनी केलेली सूचना फुंडकर यांनी स्वीकारली. आदिवासींच्या जमिनी त्यांना विकायच्या झाल्यास त्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत लिलाव पद्धतीनं विकण्याचं अथवा त्या जमिनीचे प्लॉट पाडून ते आदिवासींनाच विकण्यासाठीचं धोरण तयार करण्याचा विचार असल्याचं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात स्पष्ट केलं.
आदिवासींना घरांची नुकसान भरपाई देताना ती वाढीव देण्याच्या मागणीसाठी केंद्राकडे लवकर प्रस्ताव पाठवला जाईल. त्यासोबतच आदिवासींना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरं देण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असं मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून चंद्रकांत पाटील यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विरोधक सभागृहात नसल्यानं त्यांच्या लक्षवेधी पुकारूनही त्यावर चर्चा झाली नाही. अर्थसंकल्पातल्या गृह, नगरविकास, उद्योग आदी सात विभागाच्या अनुदानाच्या मागण्यांवरची चर्चा सध्या सभागृहात सुरू आहे. मुंबईत सुरू असलेल्या मेट्रोबाधित रहिवाशांच्या पुनर्विकासासाठी चार चटई क्षेत्र उपलब्ध करून द्यावं, विमानतळ विस्तार प्रकल्प बाधितांसाठी देखील वाढीव चटई क्षेत्र द्यावं अशी मागणी भाजपाच्या आशिष शेलार यांनी या चर्चेची सुरुवात करताना केली, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांच्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेत गेले तीन आठवडे निर्माण झालेली कामकाजाची कोंडी आज सुरुवातीला झालेल्या गदारोळानंतर अखेर फुटली. प्रखर विरोध कायम ठेवत सभागृहाचं कामकाज करणार असल्याची भूमिका विरोधकांनी घेतल्यामुळे कामकाज सुरळीत झालं. राज्यातल्या एकतीस लाख शेतकऱ्यांना संस्थात्मक पतपुरवठ्यात पुन्हा आणण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. यादृष्टीनं योजना तयार करण्यासाठी केंद्र सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. कर्जमाफीसाठी तीस हजार पाचशे कोटी रुपये खर्च करण्याची गरज आहे. राज्य सरकारवर इतका आर्थिक भार पडला तर दलित, मागासवर्गीय, आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसह अनेक प्रश्न निर्माण होतील असं सांगत केंद्र सरकार देशासाठी योजना तयार करेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकार निश्चित धोरण आणेल असं आश्वासन त्यांनी दिलं.
तर डेफिसिट तयार करावं लागतं आणि ते डेफिसिट हे जर आपण इतक्या मोठ्या प्रमाणात तयार केलं तर राज्यातल्या स्कॉलरशिपचं काय होईल, मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं काय होईल, आदिवासी विकासाच्या योजनांचं काय होईल, असे अनेक प्रश्न राज्यासमोर असल्यामुळे
ऐका जरा.
जरा थोडंसं थोडी शिस्त, थोडीशी फार नाही, थोडी शिस्त, थोडी शिस्त, असे अनेक प्रश्न असल्यामुळे राज्य सरकारने आज राज्य सरकारने केंद्र सरकारला विनंती केली आणि आता केंद्र सरकारकडे योजना त्या ठिकाणी त्यांनी तयार करावी याकरता आम्ही जाऊन भेटलो, त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका मांडली.
थोडे थोडं अहो भाई ऐका हो, भाई ऐका.
आता सभापती महोदय, ज्यावेळेस सभागृहात उत्तर दिलं जातं त्यावेळेस त्यावेळेच्या वस्तुस्थितीवर आधारित ते उत्तर असतं आणि उत्तर प्रदेश करता वेगळी योजना आणि इतरांकरता योजना असं होऊ शकत नाही. जी काही योजना आहे ती देशाकरताच तयार होईल.
विधानसभेतल्या एकोणीस सदस्यांचं निलंबन गैरवर्तणुकीमुळे केल्याचं त्यांनी आज पुन्हा एकदा स्पष्ट करत सभागृहाचं कामकाज झालं नाही तर राज्यातले अनेक प्रश्न मार्गी लागणार नाही असं ते म्हणाले. विरोधकांनी या गैरवर्तनाचं समर्थन करू नये असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी स्थगन प्रस्ताव मांडला होता. सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप मुंडे यांनी यावेळी केला. मुख्यमंत्री पदावर बसल्यावर देवेंद्र फडणवीस यांचा शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली.
कर्जमाफीच्या संदर्भामध्ये जर शेतकऱ्यांनी वारकरी संप्रदायाचा टाळ वाजवला सभापती महोदय, तर या ठिकाणी कर्जमाफीची मागणी होती सभापती महोदय, ती काही व्यक्तिगत मागणी नव्हती.
मला वाटतं आता
सन्माननीय गिरीश महाजन साहेब बसले. एक दोन हजार अकराच्या बजेटला यांनी ज्यावेळेस निलंबन सभापती महोदय यांचं झालं त्यावेळेस संजय गांधीचा अध्यक्ष आमदारांना का ठेवलं नाही त्याच्यासाठी गोंधळ घातला सभापती महोदय, म्हणून या ठिकाणी निलंबित त्यांचं करण्यात आलं.
तो एक नाही.
या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यामुळे सदनाचं कामकाज पंधरा मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं होतं. त्यापूर्वी आज सकाळच्या विशेष सत्रात कामकाज सुरू होताच विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सभागृहाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी विरोधकांनी सहकार्य करावं अशी विनंती केली. कर्जमाफीच्या प्रश्नाचंही गांभीर्य आहे असं सांगत राज्यातल्या इतर घटकांचे प्रश्न देखील महत्त्वाचे आहेत असं बापट म्हणाले. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यावेळी बोलताना सभागृहात सभागृह चाललं पाहिजे ही जबाबदारी सरकारची असते असं ते म्हणाले. कर्जमाफीसाठी संघर्ष यात्रा निघत असताना सभागृह चालवणं बरोबर नाही असं सांगत कर्जमाफीची घोषणा केल्याशिवाय कामकाज चालू देणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. राष्ट्रवादी काँग्रेसचे हेमंत टकले, शेकापचे जयंत पाटील यांनीही रणपिसे यांच्या भूमिकेला समर्थन दिलं. सरकार सर्व प्रश्नांवर चर्चा करायला तयार आहे, मात्र विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण करत आहेत असा आरोप गिरीश बापट यांनी यावेळी केला. या वक्तव्यावरून विरोधक आणि गिरीश बापट यांच्या शाब्दिक खडाजंगी झाली. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी कामकाज पंधरा मिनिटांसाठी स्थगित केलं. त्यानंतर मात्र कामकाज सुरळीत झालं. भाजपा आमदार अनिल गोटे यांनी विधान परिषदेसंदर्भात विधानसभेत केलेल्या वक्तव्याचे पडसाद आज विधान परिषदेत उमटले. विधान परिषद बरखास्त करण्याची मागणी करणं ही लोकशाहीची गळचेपी आहे असं विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी हा मुद्दा उपस्थित करत सांगितलं. अध्यक्षांशी बोलून याबाबत निर्णय घेता येईल असं सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं. यासाठी कामकाज दीड तासासाठी स्थगित करण्यात आल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
वस्तू आणि सेवा कर विधेयकावर आज लोकसभेत चर्चा सुरू आहे. वस्तू आणि सेवा कर विधेयक हे क्रांतिकारी विधेयक असून त्याचा सर्वांना लाभ होईल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज सदनात सांगितलं. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं यासंदर्भात एकमतानं निर्णय घेतल्याची माहिती त्यांनी दिली. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित चार विधेयकं वित्तमंत्र्यांनी सोमवारी सदनात मांडली आहेत. यामध्ये वस्तू आणि सेवा कर, एकीकृत वस्तू आणि सेवा कर, केंद्रशासित वस्तू आणि सेवा कर आणि राज्यांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भातल्या विधेयकाचा समावेश आहे. चलनातून रद्द करण्यात आलेल्या पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा कोषागारात भरण्याची परवानगी न देण्यात आल्यानं या नोटांचे गठ्ठे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये पडू पडले असून त्याचा परिणाम पीक कर्ज वाटपावर होत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज राज्यसभेत सांगितलं. रद्दबातल केलेल्या नोटा स्वीकारण्याची आणि बदलून देण्याची परवानगी रिझर्व्ह बँकेनं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना दहा ते तेरा नोव्हेंबर दोन हजार सोळा या काळात दिली होती. मात्र त्यानंतर या बँकांना रद्दबातल नोटा स्वीकारायला परवानगी नाकारण्यात आल्यानं त्यांच्याकडे या नोटांचे गठ्ठे पडल्याचं पवार म्हणाले. तीनशे एकाहत्तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडे चव्वेचाळीस हजार कोटी रुपये जमा झाले असून महाराष्ट्रातल्या एकतीस बँकांमध्ये चार हजार सहाशे कोटी रुपये जमा झाल्याची माहिती त्यांनी दिली. या बँकांमध्ये जमा असलेला जुन्या नोटा रोख शिलकीत धरण्यात येत नसल्यामुळे रोखता राखीव प्रमाणातही त्याचे पडसाद उमटत असून बँकांच्या आर्थिक आरोग्यावरही त्याचा परिणाम होत आहे आणि रब्बी हंगामासाठीच्या पीक कर्ज वाटपावरही याचा परिणाम जाणवत असून केवळ तेहतीस टक्के पीक कर्जाचं वाटप झाल्याचं त्यांनी सांगितलं. या जिल्हा बँकांच्या कोषागारात पैसे आहेत मात्र ते शेतकऱ्यांना देऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं पवार यांनी सांगितलं. वाराणसीमध्ये काल जी वीस देशांच्या वित्त मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांची बैठक सुरू झाली. या दोन दिवसांच्या बैठकीत जवळपास बत्तीस देशांचे सत्तरहून अधिक अधिकारी सहभागी झाले. जागतिक आर्थिक विकास दरात कशी वाढ करता येईल यावर या बैठकीत चर्चा होते. बेरोजगारी आणि गरिबीवर मात कशी करता येईल यावरही विचारविनिमय सुरू आहे. संरक्षणवाद तसंच जलवायू प्रदूषण परिवर्तनाबाबत अमेरिका दुर्लक्ष करत असल्याचंही या बैठकीत म्हटलं गेलं. जी वीस देशांनी दोन हजार अठरापर्यंत जागतिक उत्पन्न दोन लाख कोटी डॉलर्स इतकं वाढवण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलं आहे. त्यासाठी भारताच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रीय आणि राज्य महामार्गापासून पाचशे मीटर अंतरापर्यंत मद्यविक्रीच्या दुकानांवर घातलेल्या प्रतिबंधाबाबत विविध याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. डिसेंबर दोन हजार सोळामध्ये सर्वोच्च न्यायालयानं हा आदेश लागू केला होता. त्यांची अंमलबजावणी येत्या एक एप्रिलपासून होणार आहे. केरळ, पंजाब आणि तेलंगणा राज्यांनी या आदेशात सुधारणा करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
राष्ट्रपतीपदाच्या शर्यतीत नसून याबाबतच्या बातम्यांकडे मनोरंजन म्हणून बघायला हवं असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. मी संघाचा स्वयंसेवक आहे आणि यापुढेही राहणार असं त्यांनी आज नागपुरात एका कार्यक्रमात सांगितलं. संघात मोठं पद स्वीकारल्यानंतर बाकीची दारं बंद असतात. माझं नाव राष्ट्रपतीपदासाठी आलं तरी ते स्वीकारणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी मोहन भागवत यांचं नाव राष्ट्रपतीपदासाठी पुढं केलं होतं. त्यानंतर प्रसारमाध्यमात याबाबत चर्चा सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेचा दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीचा अर्थसंकल्प आज सादर होतोय. त्यापूर्वी शिक्षण समितीचा दोन हजार तीनशे अकरा कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर झाला. पायाभूत सुविधा मजबूत करण्यावर, शैक्षणिक ऊर्जा उंचवण्यावर तसंच विद्यार्थ्यांची गळती रोखण्यावर यामध्ये भर देण्यात आला आहे. डिजिटल शाळांसाठी दीड कोटी रुपयांची तरतूद या शैक्षणिक अर्थसंकल्पात केली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ यासाठी एक कोटी वीस लाख रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातल्या शाळा आंतरराष्ट्रीय तोडीच्या व्हाव्यात यासाठी एक कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहेत. दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजनेसाठी चाळीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पालिकेनं प्रथमच ही योजना सुरू केली आहे. बालवाडी शाळांमध्ये खेळण्याच्या लायब्ररीसाठी एक कोटी शहात्तर हजार, मिनी विज्ञान केंद्रांसाठी एक कोटी सदतीस लाख, शैक्षणिक साहित्य आणि वस्तूंसाठी अठ्ठ्याण्णव कोटी अकरा लाख रुपयांची तरतूद केली आहे. येत्या सात मे रोजी होणाऱ्या वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश परीक्षा नीटसाठी मराठवाड्यात औरंगाबादबरोबरच आता नांदेड इथंही ही परीक्षा केंद्र देण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांची संख्या आणि मोठा भौगोलिक प्रदेश पाहता मराठवाड्यासाठी आणखी दोन किंवा एका परीक्षा केंद्राची वाढ करावी अशी मागणी विद्यार्थी आणि पालक करत होते. पूर्वी या परीक्षेसाठी राज्यात केवळ सहा परीक्षा केंद्र होती, परंतु यावर्षी विद्यार्थ्यांची वाढती संख्या लक्षात घेता सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, अमरावती ही चार नवीन केंद्र वाढवून देण्यात आली आहेत. मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांसाठी औरंगाबाद आणि नांदेड अशी दोन परीक्षा केंद्र मिळाली आहेत. उत्तर प्रदेश राज्य सरकारनं अवैध कत्तलखाने बंद करण्याची मोहीम सुरू केल्यामुळे मांस व्यापारी संघटनांनी गेले काही दिवस बंद पुकारला आहे. राज्य सरकार आणि मांस व्यापारी संघटनेच्या मालकांमध्ये काल झालेल्या चर्चेत कोणताही तोडगा निघू शकला नाही. मांस विक्रेत्यांच्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री सिद्धार्थनाथ सिंग यांची भेट घेतली. सरकारनं वैध परवानाधारक कत्तलखान्यांवर कोणत्याही प्रकारची बंदी घातलेली नाही, त्यामुळे मांस विक्रेत्यांनी आणि संघटनांच्या मालकांनी गेले काही दिवस सुरू असलेला संप मागे घ्यावा असं आवाहन सिंग यांनी बैठकीत केलं.
राष्ट्रीय हरित प्राधिकरण आणि उच्च न्यायालयानं दोन हजार तेरा साली अवैध कत्तलखाने त्वरित बंद करण्याचा आदेश दिला होता. मात्र त्यानंतरही अवैध कत्तलखाने सुरूच होते, म्हणून राज्य सरकारनं ही धडक मोहीम हाती घेतली आहे. अवैध कत्तलखान्यांमुळे ठिकठिकाणच्या नाल्यात जनावरांचं मांस आणि रक्त टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण होतं. तसंच जनावरांची हाडं आणि चामडं काढण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विषारी वायूंमुळे वायू प्रदूषण होतं. त्यामुळे अवैध कत्तलखाने बंद करण्यात येत आहेत असं उत्तर प्रदेश सरकारनं स्पष्ट केलं आहे. काश्मीरमध्ये काल रात्री संशयित अतिरेक्यांनी कुलगाम जिल्ह्यातील एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या घरावर हल्ला केला. त्या त्या अधिकाऱ्याच्या वडिलांना त्यांनी मारहाण केली. तसंच घराच्या खिडक्यांच्या काचा फोडत हवेत गोळीबार केला. अंधाराचा फायदा घेऊन हे अतिरेकी पळून गेले. अशा प्रकारची गेल्या तीन दिवसातली ही तिसरी घटना आहे. कुलगाममधला हिजबुल मुजाहिद्दीनचा अतिरेकी काल सुरक्षा दलाबरोबर बडगाम इथं झालेल्या चकमकीत मारला गेला होता. त्यानंतर ही घटना घडली. वाढती लोकसंख्या आणि औद्योगिकीकरणाच्या रेट्यात विजेची टंचाई जाणवू लागली आहे. याला पर्याय म्हणून अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा, विशेषतः सौर ऊर्जेचा मुबलक वापर करणं ही काळाची गरज झाली आहे.
यावर्षीचा उन्हाळा गेल्या वर्षीपेक्षा जास्तच कडक आहे असं आपण नेहमीच म्हणतो. जागतिक तापमानवाढीचं लेबलही नकळत चिकटवतो. मात्र याच सौर ऊर्जेचा परिणामकारक वापर आपण करतो का? पापड कुरडया वाळवण्यापलीकडे फार फार तर solar cooker, solar heater, solar दिवे वापरायला सर्वसामान्यांनी सुरुवात केली आहे. सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती करून लोडशेडिंग असलेल्या गावांचा कायापालट करता येईल. शेती, सिंचन, प्राथमिक आरोग्य केंद्र तसंच रुग्णालयात चोवीस तास वीज पुरवता येईल. उद्योगधंद्यांना वीज उपलब्ध झाल्यानं रोजगार निर्मिती वाढेल. आपोआपच गावातून शहरांकडे येणारे लोंढे कमी होतील. याउलट शहरांमध्ये वाढत्या लोकसंख्येसाठी, विविध उद्योगांसाठी विजेचा अमर्याद वापर होत आहे. आजची वीज बचत ही उद्याची वीज निर्मिती असल्यामुळे शाळा, महाविद्यालयं, टोलेजंग इमारतींवर सोलार पॅनल बसवली तर त्यापासून होणाऱ्या वीज निर्मितीचा वापर केवळ त्या आस्थापनांपुरता मर्यादित राहणार नाही, तर अतिरिक्त वीज त्यांना महावितरणला विकताही येईल. केवळ सरकारी उपक्रम मदतीवर अवलंबून न राहता प्रत्येकानं विविध स्तरांवर सौर ऊर्जेचा वापर करण्यावर भर दिला तर भावी पिढ्यांचं आयुष्य नक्कीच सुसह्य होईल. त्यासाठी आज ही सौर ऊर्जेची गुढी अवश्य उभारूया.
औषधी वनस्पती प्रचार आणि प्रसार कार्यक्रमाअंतर्गत अकोला इथं एक दिवसीय औषधी आणि सुगंधी वनस्पती कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. पंजाबराव पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या नागार्जुन वनौषधी उद्यान आणि महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी मंडळानं ही कार्यशाळा आयोजित केली होती. शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीबरोबर पूरक व्यवसाय म्हणून सुगंधी वनस्पती लागवड करावी असं अधिष्ठाता डॉक्टर व्ही एम भाले यांनी सांगितलं. औषधी आणि सुगंधी वनस्पती लागवड तंत्रज्ञान या वनस्पतीचं प्रक्रिया व्यवस्थापन याबाबतच्या घडीपत्रिकेचं यावेळी विमोचन करण्यात आलं. अंजनगावचे प्रगतिशील शेतकरी विवेक संघई यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औद्योगिक मंडळ पुणे प्रकल्प व्यवस्थापक डॉक्टर आर बी चलवदे प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. पुण्याच्या ए एफ एम सी या सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालयाचा दीक्षांत समारंभ आज झाला. महाविद्यालयाचे महासंचालक lieutenant general M K Unni कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पहिल्या तुकडीतल्या पन्नास स्नातकांना यावेळी पदवी प्रदान करण्यात आली. यानंतर हे स्नातक लष्कर, हवाई दल आणि नौदलात अधिकारी म्हणून रुजू होतात. एकोणीसशे सहासष्ट पासून आतापर्यंत सहा हजार चारशे चार वैद्यकीय पदवीधर ए एफ एम सी मधून लष्करी सेवेत दाखल झाले आहेत. दिल्ली विद्यापीठाचे प्राध्यापक जी एन साईबाबा यांच्यासह सहा जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावल्याच्या निषेधार्थ नक्षल्यांनी आज देशव्यापी बंद पुकारला आहे. आज नक्षल्यांनी गडचिरोली जिल्ह्यात तलवाडा गावाजवळच्या रस्त्यावर झाडे आडवी टाकून बॅनर बांधल्यानं सकाळी आलापल्ली भामरागड मार्गावरची वाहतूक ठप्प होती. सकाळी दहा वाजेपर्यंत आलापल्ली भामरागड मार्ग बंद होता. पोलिसांनी झाडं बाजूला केल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. कोरची इथंही सकाळी शुकशुकाट होता. तिथंही बाजारपेठ आणि वाहतूक बंद होती. मात्र पोलीस आल्यानंतर बाजारपेठ आणि वाहतूकही सुरळीत झाली. धानोरा तालुक्यात बंदचा प्रभाव जाणवला नाही. राज्यातल्या दुसऱ्या आणि मराठवाड्यातल्या पहिल्या पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्राचं उद्घाटन काल औरंगाबादमध्ये खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते झालं. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे उपस्थित होते. या सेवेमुळे अर्जदारांना आठवड्याभरात पासपोर्ट मिळेल अशी अपेक्षा खैरे यांनी यावेळी व्यक्त केली. केंद्राच्या विविध योजनांबाबत टपाल विभागानं जनजागृती करावी असं बागडे यांनी सांगितलं. भारतीय परराष्ट्र सेवा विभागाच्या क्षेत्रीय पासपोर्ट अधिकारी डॉक्टर स्वाती कुलकर्णी यांनी यावेळी पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवेबाबत माहिती दिली. बायोमेट्रिक्स पद्धतीनं नोंदणी झाल्यानंतर पडताळणीसाठी कागदपत्र मुंबईला पाठवण्यात येतील आणि त्यानंतर मुंबईहून पारपत्र देण्यासंबंधी कारवाई पार पाडली जाईल. मात्र तत्काळ किंवा अत्यावश्यक वैद्यकीय सेवेसाठीची पारपत्र मात्र मुंबई कार्यालयातून मिळतील असं त्यांनी स्पष्ट केलं.
मुंबई महापालिकेचा दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीचा पंचवीस हजार एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प नुकताच सादर करण्यात आला. यावेळी पहिल्यांदाच अर्थसंकल्पाच्या एकूण रकमेत घट झाली आहे. गेल्या वर्षी सदतीस हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प होता. भूसंपादनासाठी आठशे सत्तावीस कोटी बत्तीस लाख रुपयांची तर मोकळ्या जागांच्या विकासासाठी एकतीस कोटी रुपयांची अर्थसंकल्पात विशेष तरतूद करण्यात आली आहे. खाऊ किंवा खेळण्यासाठी लहान मुलं हट्ट धरतात, पण तिसऱ्या इयत्तेत शिकणाऱ्या नूतननं घरात शौचालय बांधण्यासाठी हट्ट धरला आणि तिच्या कुटुंबियांनी तो पुरवला. स्वच्छतेच्या आग्रहासाठी चिमुकलीनं धरलेला हा हट्ट नक्कीच कौतुकास्पद आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
बुलडाणा जिल्ह्यातल्या चिंचपूर इथल्या विष्णू धोरण आणि त्यांच्या कुटुंबियानं स्वच्छतेचा एक नवा आदर्श घालून दिला आहे. आर्थिक परिस्थिती जेमतेम असूनही तिसऱ्या इयत्तेत शिकणाऱ्या नूतनच्या हट्टासाठी तिच्या आजी आणि आईनं दागिने बँकेत गहाण ठेवून घरी शौचालय बांधलं आहे. एक शौचालय बांधण्यास किमान सोळा ते सतरा हजार रुपये खर्च येतो. मात्र दागिने गहाण ठेवूनही धोरण कुटुंबियाकडे फक्त नऊ हजार पाचशे रुपये जमा झाले. त्यामुळे उर्वरित खर्चासाठी मोलमजुरी करून पैशाची जुळवाजुळव करून शौचालयाचं बांधकाम पूर्ण केलं.
मी उघड्यावर जाणार नाही. उघड्यावर गेलं की रोगराई होते. रोगराई झाली की आपण बिमार पडतो. म्हणून मी माझ्या आईकडे असाच पक्का हट्ट धरून धरून बसले की आपल्या घरी संडास बांधायची म्हणजे बांधायचीच.
माये माझ्या जोडले आणि माझ्या सासूचे काही थोडेसे मोलमजुरी करून दागदागिने बनवले होते. सोनं ते बँकेमध्ये गहाण ठेवलं आणि त्या पैशाने आम्ही ना शौचालय बांधलं.
आता आम्हाला बी त्या संडासात सरेच्या सरे आम्ही संडासात जातो. आम्हाला आता उघड्यावर जायचा टाईम नाही. घरी आता संडास बांधल्यामुळे आमची ते उदबईस थांबेल आहे.
आजही आपल्या देशात लोक उघड्यावर शौचाला बसतात. त्या पार्श्वभूमीवर स्वच्छ अभियानाला हातभार लावण्यासाठी प्रत्येकानं कार्य केलं पाहिजे. त्यामुळे लवकरच आपल्या देशातली प्रत्येक गावं आणि शहरं स्वच्छ आणि सुंदर बनतील हे नक्की.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या यात्रा अनुदानात दीड कोटी रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी तत्कालीन नगराध्यक्षा, संबंधित नगरसेवक, तत्कालीन मुख्याधिकारी, लेखापाल आणि ठेकेदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे ठेकेदारांच्या माध्यमातून यात्रा अनुदान रकमेतून साहित्य खरेदी केल्याचं दाखवत एक कोटी बासष्ट लाख रुपयांचा अपहार केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. दोन हजार अकरा बारा या वर्षासाठी शासनाकडून एक कोटी पन्नास लाख रुपयांचं अनुदान नगरपालिकेला देण्यात आलं होतं.
शेतकऱ्यांना कायमस्वरूपी कर्जमुक्त करण्याचं सरकारचं ध्येय असून याकरता सहकारी बँकांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते असं मत पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या पुणे शाखेच्या उद्घाटनावेळी ते काल बोलत होते. आर्थिक शिस्त महत्त्वपूर्ण असून सहकार क्षेत्रात त्यांचं प्रतिबिंब असल्यास समाज पुढे जातो. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं असा आदर्श घालून दिला आहे. सामान्य नागरिकांपर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्याकरता सहकारी बँका सक्षम झाल्या पाहिजेत असंही ते म्हणाले. कायदेशीर बाबींची कडक अंमलबजावणी करून लोकांचा विश्वास संपादन करण्याचं आव्हान सहकारी बँकांसमोर असल्याचं या दृष्टीनं बँकांनी प्रयत्न करायला हवेत असंही ते म्हणाले. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर एम एल सुखदेवे, राज्याचे सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी यांच्यासह इतर बँकांचे अधिकारी उपस्थित होते. बीडमध्ये काल संस्कार भारतीतर्फे आयोजित एकविसावा कनकालेश्वर महोत्सव झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन चित्रशिल्पकार प्रमोद कांबळे आणि बीडचे नगराध्यक्ष भारतभूषण क्षीरसागर यांच्या हस्ते झालं. यंदाच्या महोत्सवात सुफी संगीताबरोबरच नाट्यसंगीत, शास्त्रीय नृत्य सादर करण्यात आलं. शाळेत शिकणाऱ्या गायकवाड भगिनींनी शास्त्रीय गायनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. सुफी संगीतकार जयराज कलसी यांनी सुफी संगीताबरोबरच गझलही सादर केली. कार्यक्रमात छोट्या कलाकारांनी शिवतांडव नृत्य सादर करून रसिकांची वाहवा मिळवली. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्यात अनेक ठिकाणी तापमानात वाढ झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तापमापकानं काल चाळीस अंश सेल्सिअसचा आकडा पार केला. औरंगाबाद जिल्ह्यातल्या सिल्लोड तालुक्यात एका नऊ वर्षीय मुलाचा उष्माघातानं मृत्यू झाला आहे. गेल्या दोन दिवसातील औरंगाबादमध्ये उष्माघाताची ही दुसरी घटना आहे. फरदापूरमध्ये एका पन्नास वर्षीय माणसाचा उष्माघातानं मृत्यू झाला. बीडमध्ये नांदुरघाट तालुक्यात केज इथं काल एक सदुसष्ट वर्षीय महिला उष्माघातानं मरण पावली. त्यामुळे उष्माघातानं मरण पावलेल्यांची संख्या तीनवर पोहोचली आहे. येत्या चोवीस तासात विदर्भ आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आता पाहू यंदाच्या वर्षात उष्णतेची लाट तीव्र राहील असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. उष्णतेच्या लाटेमुळे जीवितहानी होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिले आहेत. नागरिकांनी कोणती खबरदारी घ्यावी यासाठी मार्गदर्शक सूचनाही राज्य शासनानं दिल्या आहेत. जास्तीत जास्त पाणी प्यावं, पातळ आणि सुती कपडे वापरावेत, प्रवास करताना पाण्याची बाटली बाळगावी, बाहेर जाताना छत्री अथवा टोपीचा वापर करावा. शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होत असल्यास लिंबू पाणी, ताक याचा नियमित वापर करावा. अशक्तपणा, डोकेदुखी, सतत येणारा घाम यामुळे उष्माघाताचा झटका बसण्याची चिन्ह ओळखून चक्कर येत असेल तर तत्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. रस्त्याच्या कडेला संरक्षणाकरता शेड उभाराव्यात, जागोजागी पाणपोईची सोय करावी. दुपारी बारा ते साडेतीन या काळात उन्हात बाहेर जाणं टाळावं. गुरांना छावणीत ठेवावं, त्यांना पुरेसं पाणी द्यावं इत्यादी सूचना मुंबई महानगरपालिका प्रशासनानं दिल्या आहेत. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानपरिषदेतली कामकाजाची तीन आठवड्यांची कोंडी अखेर फुटली. राज्यातल्या एकतीस लाख शेतकऱ्यांना संस्थात्मक पतपुरवठ्यात पुन्हा आणण्यासाठी सरकार कटिबद्ध, मुख्यमंत्र्यांची विधानपरिषदेत ग्वाही. आदिवासींच्या जमिनी त्यांना विकायच्या असल्यास त्यासंदर्भात धोरण तयार करण्याचा विचार असल्याचं महसूल मंत्र्यांकडून विधानसभेत स्पष्ट. लोकसभेत वस्तू आणि सेवाकर विधेयकावर चर्चा सुरू. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचा दोन हजार तीनशे अकरा कोटींचा अर्थसंकल्प सादर. नीटसाठी मराठवाड्यात औरंगाबादबरोबरच आता नांदेडलाही परीक्षा केंद्र. आणि राज्यात उष्म्याचा तडाखा, उष्माघाताचे राज्यात तीन बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.